हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन किचन ब्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखी लसूणी पालक पनीरची भाजी. तर ही बघा तंदूर रोटी, हे कांदा, टमाटर आणि मेन म्हणजे हे लसूणी पालकची भाजी खूप सुंदर आणि खूप मस्त एकच नंबर लागत होती. तर आणि तंदूर पण खूप छान झालेलं. हे बघा अशा प्रकारे आपली थाळी खूप कलरफुल दिसते. आता पालकची भाजी कशी बनवली ते पाहूया. एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी गरम झाल्याच्या नंतर एक जुडी पालक साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं टाकून घेतलं आहे मी. आणि यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकल्यात. याला आपल्याला 50% शिजून घ्यायचं आहे. हे बघा आपलं पालक शिजलं आहे ऑलमोस्ट अर्धं. आणि याला थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण याचा कलर चेंज होत नाही. एक मिक्सरचं जार घेतलं आहे, त्यामध्ये मस्त असे पालक पिळून घेऊन पाणी पूर्णपणे काढून त्यामध्ये टाकून घेतलं आहे. याची आपल्याला फाईन पेस्ट करायची आहे. सर्व पालक टाकून घेतली आहे आणि आपली फाईन पेस्ट तयार आहे. हे बघा अशा प्रकारे पालकची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आणि याच्यासाठी एक सिक्रेट मसाला तयार करायचा आपल्याला. त्यासाठी धने, जिरे आणि 5-6 काळी मिरी घेतल्यात, हलकंसं रोस्ट करून साईडला काढून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये 2 पळी तेल टाकलं आहे, 2 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लाल मिरच्या आणि भरपूरसं लसूण आणि जिरं हे सर्व फोडणीसाठी टाकून घेतलं आहे. आणि आपला जो लसूण आहे तो लालसर परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी कांदा टाकून घेतला आणि तोही व्यवस्थित परतण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. यामुळे कांदा खूप लवकर परतून होतो. हे बघा आपला मस्त असा लालसर कांदा परतून झाला आहे. त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकली आहे आणि नंतर लाल काश्मीरी मिर्च टाकून घेतली आहे, हळद टाकून घेतली आहे आणि यालाही व्यवस्थित परतून घेतलं. आणि यामध्ये आपल्याला जो पालकची प्युरी बनवलेली आपण ती पण टाकून घेतली आणि व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे सर्व पालक काढून घेतला आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सतत याला आपल्याला ढवळत राहायचं आहे का, कारण याला असं उकळी येऊन सगळीकडे असं शिंतोडे उडतील, त्यासाठी सतत तुम्हाला याला फिरवत राहायचं आहे. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित मस्त असं फिरवून घेऊन याला अजिबात आपल्याला बुडाला लागू न देता व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि थोडंसं पाणी ॲड करते मी. ज्या मिक्सरच्या जारमध्ये प्युरी वाटली होती ना त्यातच गरम पाणी टाकून व्यवस्थित टाकून घेतलं पाणी. हे बघा अशा प्रकारे सतत या पालकला फिरवत राहायचं आहे. कलर अजिबात चेंज होत नाही जर तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तर. अशाच आणि सतत याला फिरवून घेऊन नंतर नाही आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून घेतलं आहे मी. तुम्हाला जितकी कन्सिस्टन्सी हवी आहे तितकं पाणी तुम्ही ॲड करून घ्या. नंतर यामध्ये जो आपण मसाला भाजलेला तो वाटून टाकून घेतला एक चमचा. नंतर ना थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि त्यालाही परत परतून घेतला आहे, व्यवस्थित मिक्स केलं आहे आपल्या भाजीमध्ये. आता यानंतर आपल्याला पनीर हलकंसं भाजून घेण्यासाठी एक कढई ठेवली आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि पनीरचे क्यूब्स टाकून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व पनीरचे क्यूब्स टाकून झाले. जवळजवळ 50 का अंदाजे किती आहे पालक पनीर माहिती नाही मला, ते एक वाटीभर होतं. ते व्यवस्थित टाकून घेऊन याला हलकासा लाल रंग येऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे याला जास्त ढवळून नाही घ्यायचं. कसं म्हणते, पालकचे क्यूब्स हे खूप सॉफ्ट असतात, हे तुटण्याची शक्यता असते. त्यासाठी हलक्या हलक्या हाताने व्यवस्थित याला आलटून पालटून परतून घ्यायचं आहे लालसर रंग येईपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे आपल्या पनीरच्या क्यूब्सला लालसर रंग आला. याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व क्यूब्स काढून घेतल्यात आणि याला आपल्याला आपल्या पालकच्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, लसूणी पालक आणि त्यामध्ये पनीर गेले, खूप मस्त दिसत होतं. दिसायला जितकं छान दिसत तितकंच सुंदर. आणि यामध्ये मी कसुरी मेथी टाकली आणि चवीनुसार नंतर मीठ टाकलं आहे. किती छान दिसत आहे ना, एकच नंबर भाजी झालेली. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा घरी आणि लहान मुलांना आणि घरच्यांना सर्वांना आवडेल. आपण बाहेर जाऊन खाण्यापेक्षा तेच आपण घरात बनवलं याचा आपल्यालाही आनंद असेल आणि घरच्यांनाही आज काहीतरी नवीन खायला भेटलं याचाही आनंद असेल. तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक तडका पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेते. हे बघा, नंतर यामध्ये आपल्याला भरपूरसा लसूण टाकायचा आहे आणि एक काश्मीरी लाल मिर्च टाकली आहे. तडका ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, नाही तर नाही टाकला तरी चालेल. थोडंसं काश्मीरी लाल मिर्च टाकलं आणि हे सर्व आपल्या भाजीमध्ये टाकून घेतलं आहे तडका. मस्त तडका लागलेला बघा, किती छान कलरफुल, पांढरा, लाल आणि त्यानंतर ना कोथिंबिरीचा हिरवा कलर आणि भाजी पण किती सुंदर दिसताना दिसेल. हे बघा, आपली भाजी तयार आहे आता खायला. तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा आणि तंदूरची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. Thank you.